आज आपण 5 अंकी संख्येमधून 5 अंकी संख्या वजा करणे अशी वजाबाकीची काही उदाहरणे सोडवणार आहोत. आपलं पहिलं उदाहरण आहे 93,481 वजा 40,752. एककाच्या घरातून वजाबाकीला सुरुवात करूया. एकामधून 2 जात नाही, तिथे आपल्याला हातचा घ्यावा लागेल. हातच्या आपण मनात धरून ही वजाबाकी करणार आहोत. आता आठाकडून एक हातचा घेतला, इथं झाले 11, 11मधून 2 गेले, खाली राहिले 9. आठाकडून एक हातचा दिल्यामुळे इथं राहिले होते 7 आणि 7मधून 5 गेले, खाली राहिले 2. आता 4तून पुन्हा 7 जात नाहीत, मग 3कडून एक हातचा घेतला, इथं झाले 14 आणि 14मधून 7 गेले, खाली राहिले 7. 3कडून एक हातचा दिल्यामुळे इथं राहिले होते 2 आणि 2तून 0 गेले, खाली राहिले 2 आणि 9तून 4 गेले, खाली राहिले 5. आता उत्तर आलं 52,729. आपलं दुसरं उदाहरण आहे 98,765 वजा 12,345. एककाच्या घरातून सुरुवात करूया. 5मधून 5 गेले, खाली राहिला 0. 6मधून 4 गेले, खाली राहिले 2. 7मधून 3 गेले, खाली राहिले 4. 8तून 2 गेले, खाली राहिले 6 आणि 9तून 1 गेला, खाली राहिले 8. उत्तर आलं 86,420. तिसरं उदाहरण 58,296 वजा 16,347. 6मधून पुन्हा एककाच्या घरातून सुरुवात करूया. 6मधून 7 वजा जात नाहीत, 9कडून एक हातचा घेतला, इथे झाले 16 आणि 16तून 7 गेले, खाली राहिले 9. 9कडून एक हातचा दिल्यामुळे इथे राहिले होते 8, 8मधून 4 गेले, खाली राहिले 4. पुन्हा 2तून 3 जात नाहीत, 8कडून एक हातचा घेतला, इथे झाले 12 आणि 12तून 3 गेले, खाली राहिले 9. 8कडून एक हातचा घेतल्यामुळे इथे राहिले होते 7 आणि 7मधून 6 वजा जाता खाली राहिले 1. आता 5तून 1 गेला, खाली राहिले 4. उत्तर आलं 41,949. चौथं उदाहरण 71,503 वजा 68,914. एककाच्या घरातून सुरुवात करूया. 3तून 4 जात नाहीत, इकडं आलो, इथं तर 0, इथं हातचा घ्यायला काहीच नाही. मग पुन्हा इथं आलो, इथं आहेत 5, 5तून एक हातचा घेतला, इथं झाले 10, 10 कडून एक हातचा घेतला आणि तो इकडे दिला तर इथं राहिले 9, 10तून 1 गेला, इथं 9 राहिले आणि इथं झाले हातचा घेतल्यामुळे 13, मग 13तून 4 वजा गेले, खाली राहिले 9.
आता इथं 10तून एक हातचा इकडे दिल्यामुळे इथं 9 राहिले होते, 9तून 1 गेला, खाली राहिले 8. पाचाकडून एक हातचा घेतला होता आपण, इथं राहिले होते 4, 4 मधून पुन्हा 9 जात नाहीत, मग इकडं आलो, एकाकडून एक हातचा घेतला, इथं झाले 14 आणि 14तून 9 गेले, खाली राहिले 5. आता इथं काहीच राहिलं नाही, एकाकडून हातचा आपण एक इकडे दिला होता म्हणजे इथं 0 राहिलाय, 0तून 8 वजा जात नाहीत म्हणून साताकडून एक हातचा घेतला, इथं झाले 10, मग 10तून 8 गेले, खाली राहिले 2. आता साताकडून एक हातचा आपण इथे दिला होता म्हणजे इथं राहिले 6 आणि 6मधून 6 गेले, खाली राहिला 0, म्हणजे उत्तर आलं 2589. पाचवं उदाहरण 86,175 वजा 29,503. एककाच्या घरातून सुरुवात करूया. पाचामधून 3 गेले, खाली राहिले 2. सातातून 0 गेला, खाली राहिले 7. एकातून 5 जात नाहीत, 6कडून एक हातचा घेतला, इथं झाले 11 आणि 11मधून 5 गेले, खाली राहिले 6. आता इथून एक हातचा इकडं दिला होता म्हणजे इथं राहिले 5, पाचातून 9 जात नाहीत म्हणून एक हातचा इकडून घेतला, इथं झाले 15, 15तून 9 गेले, खाली राहिले 6. आता एक हातचा इकडून इथे दिला होता म्हणजे 8तून 1 गेला, खाली राहिले 7, म्हणजे 7 इथं 7 राहिले होते आणि 7तून 2 वजा करायचे, 7तून 2 गेले, खाली राहिले 5, म्हणजे उत्तर आलं आपलं 56,672. पुढचं सहावं उदाहरण 64,028 वजा 51,987. एककाच्या घरातून सुरुवात करूया. 8तून 7 जातात, 8तून 7 गेले, खाली राहिला 1. 2तून 8 जात नाहीत, इथून शून्याकडून काही हातचा घेता येत नाही म्हणून इकडं आलो, इथून एक हातचा घेतला, इथं दिला, इथं झाले 10, 10कडून एक हातचा घेतला आणि इकडं दिला, इथं राहिले 9 आणि इथं झाले 12. 12तून 8 आता वजा करायचे, 12तून 8 गेले, राहिले 4. इथे 10कडून एक हातचा आपण इकडे दिला होता म्हणजे इथं राहिले होते 9 आणि 9तून 9 गेले, खाली राहिला 0. 4कडून एक हातचा आपण इकडे दिला होता म्हणजे इथं 3 राहिले होते आणि 3तून 1 गेला, खाली राहिले 2. आता 6तून 5 गेले, खाली राहिला 1, म्हणजे आपलं उत्तर आलं 12,041.
सातवं उदाहरण 90,352 वजा 37,840. एककाच्या घरातून वजाबाकीला सुरुवात करूया. दोनातून 0 गेला, खाली राहिले 2. पाचातून 4 गेले, खाली राहिला 1. तीनातून 8 जात नाहीत, इथं गेलो तर 0 आहे, हातचा घेता येत नाही. मग इथून नवाकडून हातचा घेतला, इथं दिला, इथं झाले 10. 10तून एक हातचा इथं दिला, इथं झाले 13. आता 13मधून 8 गेले, खाली राहिले 5. आता इथं राहिले होते 9, कारण 10तून एक हातचा आपण इकडं दिला होता. मग 9तून 7 गेले, खाली राहिले 2. नावाकडून एक हातचा आपण इथं दिला होता म्हणून इथं राहिले होते 8 आणि 8तून 3 गेले, खाली राहिले 5. म्हणजे उत्तर आलं 52,512. आठवं उदाहरण 42,819 वजा 15,068. नवातून 8 गेले, खाली राहिला 1. एकातून 6 जात नाही, आठाकडून एक हातचा घेतला, 11मधून 6 वजा केले, खाली राहिले 5. आठाकडून एक हातचा घेतल्यामुळे इथं राहिले होते 7 आणि 7तून 0 गेला, खाली राहिले 7. दोनातून 5 जात नाही, चाराकडून एक हातचा घेतला, इथं झाले 12 आणि 12मधून 5 गेले, खाली राहिले 7. आता इथं राहिले होते 3 हातचा दिल्यामुळे आणि 3तून 1 गेला, खाली राहिले 2. म्हणजे उत्तर आलं 27,751. पुढचं उदाहरण नववं, 83,567 वजा 74,129. सातातून 9 जात नाही तर एक हातचा घेतला, इथं झाले 17 आणि 17तून 9 गेले, खाली राहिले 8. इथं हातचा इकडे 1 दिल्यामुळे इथं राहिले 5, पाचातून 2 गेले, खाली राहिले 3. पाचातून 1 गेला 4. तीनातून 4 जात नाहीत, एक हातचा इकडे दिला, 13तून 4 वजा केले, 13तून 4 गेले, खाली राहिले 9. 8मधून एक हातचा इकडे दिल्यामुळे इथं 7 राहिले आणि 7तून 7 गेले, खाली राहिला 0. उत्तर आलं 9,438. दहावं उदाहरण 50,946 वजा 38,615. 6तून 5 गेले, खाली राहिला 1. 4तून 1 गेला, खाली राहिले 3.
नवातून 6 गेले, खाली राहिले 3. शून्यातून 8 जात नाहीत, पाचाकडून एक हातचा घेतला, इथं झाले 10. 10तून 8 गेले, खाली राहिले 2. पाचातून एक हातचा घेतल्यामुळे इथं राहिले होते 4. चारातून 3 गेले, खाली राहिला 1. म्हणजे उत्तर आलं 12,331. पुढचं उदाहरण 11वं, 97,104 वजा 49,265. चारातून 5 जात नाहीत, इथं आलो, इथं 0 आहे, इथून काही हातचा घेता येत नाही. मग पुढं आलो, एकाकडून हातचा घेतला, इथं दिला, इथं झाले 10. 10तून एक हातचा इकडं दिला, इथं राहिले 9 आणि इथं झाले 14. आता 14तून 5 गेले, 14तून 5 गेले, खाली राहिले 9. इथं राहिले होते 9. 9तून 6 गेले, खाली राहिले 3. आता एकातून हातचा इकडं दिल्यामुळे इथं राहिला 0. शून्यातून 2 जात नाहीत, साताकडून एक हातचा घेतला, इथं किती झाले 10. 10तून 2 गेले, खाली राहिले 8. साताकडून एक हातचा घेतल्यामुळे इथं 6 राहिले होते. मग 6तून 9 पुन्हा जात नाहीत, इकडून एक हातचा घेतला, इथं झाले 16. मग 16तून 9 गेले, खाली राहिले 7. आता इथे एक हातचा दिल्यामुळे इथं राहिले 8. 8मधून 4 गेले, खाली राहिले 4. म्हणजे उत्तर आलं 47,839. 12वं उदाहरण, 75,000 वजा 42,500. शून्यातून 0 गेला 0, शून्यातून 0 गेला 0, शून्यातून 5 जात नाहीत, पाचाकडून एक हातचा घेतला, इथं झाले 10. 10तून 5 गेले, खाली राहिले 5. इथं राहिले 4. पाचातून एक हातचा दिल्यामुळे इथं राहिले 4. 4तून 2 गेले, खाली राहिले 2. आणि सातामधून 4 गेले, खाली राहिले 3. म्हणजे उत्तर आलं 32,500. अशा प्रकारे आज आपण वजाबाकीची काही उदाहरणे सोडवली. याआधीसुद्धा आपण वजाबाकीची उदाहरणे सोडवलेली आहेत, ते व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहेत.